मला स्वतःला काय वाटतं सांगू? विवाहामध्ये एक चांगली व्यक्ती जोडीदार म्हणून आपल्या मुलांच्या आयुष्यात येणं आणि एका चांगल्या कुटुंबाशी संबंध जुळणं हा एकमेव क्रायटेरिया आहे. बाकी सगळं झूट आहे. कुठलीही गोष्ट महत्त्वाची नाही आहे. मग तुम्ही म्हणाल प्रॉपर्टी महत्त्वाची नाही आहे का? खरंच नाही आहे. आज आपली मुलं उच्च शिक्षित आहेत, दोघांनी कष्ट करायचे ठरवले, दोघांनी फायनान्शियल मॅनेजमेंट करायचं ठरवलं तर पाच वर्षात सगळ्या गोष्टी मिळवता येऊ शकतात. पाच वर्षात शून्यातून विश्व उभं करता येऊ शकतं. या उलट मुलगी जर खर्च करणारी असेल आणि मुलगा जुगारी आणि व्यसनी असेल तर प्रॉपर्टी पाच वर्षात शून्यावर यायला वेळ लागत नाही. Choice is yours. कशाला महत्त्व द्यायचं याचा निर्णय तुमचा आहे. तुमच्या काळामध्ये, माझ्या आईवडिलांच्या काळामध्ये आयुष्याचा संसार संसार इतका सुंदर होता. सहा महिने पैसे साठवले, फ्रीज घेतला, सहा महिने पैसे साठवले, टी व्ही घेतला, असा सुंदर संसार चालू होता. आज आपण सगळंच देतोय हो मुलांना, फ्लॅट देतोय, गाडी देतोय, परदेशाचं तिकीट देतोय, सगळंच आयतं मिळाल्यामुळं भांडणाशिवाय दुसरं काही राहतच नाही त्यांच्याकडे. नका देऊ काही. शिक्षण आणि संस्कार या दोन गोष्टींशिवाय मुलांना काहीही देण्याची गरज नाही. वपू काळेंचे खूप सुंदर वाक्य आहे, आयत्या मिळालेल्या वस्तूंवर संसार उभा राहू शकत नाही. आयत्या मिळालेल्या वस्तूंवर संसार उभा राहू शकत नाही. रक्ताचा घाम करून जो संसार उभा राहतो त्याची ऐट वेगळी असते, त्याचा डौल वेगळा असतो, त्याचं समाधान वेगळं असतं. हे समाधान आपल्या मुलांना आपण मिळवू द्यावं. ती अडखळतील, ठेचकळतील, पडतील, पण त्यातून ती उभी राहतील. पण सगळंच आयतं दिलात तर त्यांचा संसार कधीही फुलणार नाही. मग तुम्ही म्हणाल आमची एवढी प्रॉपर्टी आहे, काय करायची, सगळं मुलांचंच आहे की. आहे, सगळं मुलांचंच आहे, पण ते तुमच्या मुला तुमच्या नंतर. तुम्ही आहे तोपर्यंत तुमची प्रॉपर्टी तुमच्या जवळ ठेवा. कारण वीस वर्ष माझ्या काउन्सिलिंगचा अनुभव तुम्हाला सांगतो की सगळं मुलांचंच आहे म्हणून मुलांना देऊन टाकलात तर तुमचा नटसम्राट व्हायला वेळ लागणार नाही. आणि नटसम्राट होणं म्हणजे काय हे तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही. सगळंच मुलांचं आहे, पण आत्ता नाही. आत्ता फक्त शिक्षण आणि संस्कार, दोनच गोष्टी. तुम्ही म्हणाल आम्हाला मोठ्याने लग्न करायचं आहे, गाव जेवण घालायचं आहे, काही गरज नाही आहे. तुम्ही लग्न कसं करता, लग्नाला किती खर्च करता याचा आणि सुखी वैवाहिक जीवनाचा काडीचाही संबंध नाही. हा पैसा मुलीला उच्च शिक्षणासाठी द्या, मुलांना बिझनेससाठी द्या, पण अनावश्यक पैसा खर्च करू नका.
अगदीच उतू चालला असेल तर गरीब मुलांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या लग्नासाठी डोनेट करा, पण अनावश्यक अशा पद्धतीनं पैसा वाया घालवू नका. मी तर मुला मुलींना सांगते, आता तर अंबानींचं प्री वेडिंग झाल्यानंतर काय काय ट्रेंड्स येतात we don't know. मी मुला मुलींना सांगते, तुम्ही जरूर प्री वेडिंग करा, तुम्ही जरूर डेस्टिनेशन वेडिंग करा, तुम्ही जरूर परदेशात हनीमून करा, पण स्वतःचा पैसा घाला. मुलींना पण मी हेच सांगते, असेल हिंमत तर स्वतःचा पैसा घाला. मुलींच्या आईवडिलांचा पण नको आणि मुलांच्या आईवडिलांचा पण नको, कारण त्यांनी शिक्षण दिलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, विषय संपला. जे काही आता विश्व उभं करायचंय ते तुम्ही करायचंय, त्यामुळे मुलांच्या लग्नाचा अनावश्यक खर्च करू नका. एक चांगली व्यक्ती आणि एक चांगलं कुटुंब या व्यतिरिक्त विवाह जुळवताना कोणतीही गोष्ट महत्त्वाची नाही. लग्न ठरलं की आपण काय काय विचार करतो बघा. हां, हॉल कुठला ठरवायचा, बरोबर, केटरर कुठला सांगायचा, मेनू काय ठरवायचा, दागिने कुठे घ्यायचे, कपड्यांची खरेदी कुठे घ्यायची, आहेर माहेर काय काय करायचं, सगळ्या प्री वेडिंग कसं करावं, डेस्टिनेशन वेडिंग कसं करावं, हनीमूनला कुठं जावं, सगळ्या सगळ्या गोष्टीवर चर्चा होते. पण भावी वधूवरांना आयुष्याविषयी नेमकं काय हवं आहे आणि दोन्ही कुटुंबांना एकमेकांविषयी काय हवं आहे यावर बिलकुल चर्चा होत नाही. ही चर्चा होणं खूप गरजेचं आहे. शेवटचे पाच मिनिटं मी सांगते. विवाह किंवा लग्न याचं दुसरं नाव आहे ॲडजस्टमेंट किंवा फ्लेक्झिबिलिटी. लग्नामध्ये आपण होम करतो ना, होमामध्ये आपण आहुती देतो, चंदन, अक्षता, तेल, तूप. प्रत्यक्षात तुम्हाला खरं सांगू, आहुती कशाची द्यायची असते? आपल्या अहंकाराची. इगो. इगो म्हणजे काय? माझाच माईक, मीच बोलणार, मीच टाळ्या वाजवणार, याला म्हणायचं इगो. हा इगो मला सोडायचा असेल तरच लग्नाच्या भानगडीत पडावं, असं माझं स्पष्ट मत आहे. नाहीतर मी म्हणेल तसंच व्हायला पाहिजे, मी सांगेल तसंच व्हायला पाहिजे, मी उठ म्हणलं की उठायचं, मी बस म्हणलं की बसायचं. मागच्या काळामध्ये चाललं असेल तुमच्या आईवडिलांच्या काळामध्ये, इथून पुढच्या काळामध्ये चालणार नाही. गोष्ट फ्लेक्झिबिलिटी पाहिजे, अहंकार सोडला पाहिजे, तरच सहजीवनाचं सहज जीवन होतं. असं म्हटलं जातं की नाती ही फुलं.